सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जे काही अ, विकास कामं या ठिकाणी झालेले आहे ते सर्व श्रेय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना जातं. कारण अति महत्त्वाचे जे कामं होती ती म्हणजे माझा भिवंडी वाडा रस्ता, अ, चिंचोटी कामन अ, मानकोली हा एक रस्ता आणि वासिंद आंबाडी हे जे माझे महत्त्वाचे तीन मेन शहरांना जोडणारे जे रस्ते होते ते त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते तिन्ही रस्ते त्यांनी अ, या मतदारसंघामध्ये ते मंजूर करून दिले. मतदारसंघामधील जे आरोग्याचे मेन सुविधा ज्या होत्या, ते वाड्याचा जो अ, आरोग्य केंद्र आहे ते दोनशे खाटांचं त्या ठिकाणी मंजूर आपण केलेलं आहे आणि आंबाडी येथे अ, शंभर खाटांचं अ, जे रुग्णालय आहे त्याचंही अ, त्या ठिकाणी मंजुरी आहे. विविध योजना ज्या आहेत, अ, लाडकी बहीण यो- योजना असेल, ज्या महिला आहेत किंवा वृद्ध असतील यांना आपण बस फ्री केलेले आहे. अ, अशा विविध योजना आपण अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, लागू केलेल्या आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब खरोखरच आपलं मनापासून अ, आभारी मानेल.